रामकृष्ण हरी. हे बघा, ही पांढरीची कलम आहे आणि हिची आज चांगलं मुहूर्त, चांगल्या मुहूर्तावर तिची लागवड करायची. आपण गड्डा केला होता, त्या गड्ड्यामध्ये पूर्ण काळी माती भरलेली आहे आणि याच्यामध्ये मंदिराच्या ठिकाणी कलम लावण्यात आलेली. हे बघा, इथं मंदिर आहे, दत्त मंदिर आणि इथं त्रिवेणी समोर. हे बघा, आता इथे ही कलम लावायची आणि ही दैवी शक्ती कलम, याच्यामध्ये दैवी शक्ती, याच्यामध्ये एक अशी ऊर्जा आहे, एक चांगली प्रकारची ऊर्जा निर्माण करतंय झाड. याच्यामध्ये नकारात्मक शक्ती असली कोणाच्या अंगात ती काढण्यासाठी चांगली मदत करतं. आणि हे झाडामध्ये म्हणजे एक वैशिष्ट्य इतकं भारी आहे. माझ्या गुरूंनी मला गुरुकुल प्राप्त झालेली ही कलम गुरूंनी दिली. आता याची इथं लागवड करतो आणि लागवड झाल्यानंतर पुन्हा याची काही माहिती सांगतो. हे बघा, अशा प्रकारेची लागवड केली आणि आता ही काळी माती आणलेली पूर्ण, ही काळी माती याच्या भोवती अशी टाकून दिली. हे बघा, याच्यापासून तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. ही कलम आणि ह्या कलमाचं वैशिष्ट्य म्हणजे एक दिव्य वनस्पती, जशी चौसष्ट दिव्य वनस्पती आहे त्याच्यामधली ही एक दिव्य वनस्पती. आपलं शमीपत्र असतं, तुळस असती, पांढरी भुईरिंगणी असती. याच्यामधूनच एक ही दिव्य वनस्पती, या वनस्पतीमध्ये गणना होती. आणि ही वनस्पती म्हणजे हिच्यात जर तुम्ही एक पान खाल्लं तर तुम्हाला तीन ते चार सेकंदामध्येच तुमच्या अंगातलं वाईट शक्ती कधी असली अंगात तर ती पळून जायला मदत होते. आणि ह्या पानाची चव म्हणजे सात प्रकारची चव लागते याच्यामध्ये, अलग अलग बदलून बदलून. आणि कोणा करणी बाधा असो, भूतबाधा असो, याच्यापासून आपलं संरक्षण करते. हिची जेवढी माहिती दिली तेवढी कमी, एवढी भारी वनस्पती. या वनस्पतीचा वैशिष्ट्य लय म्हणजे हिला दैवी शक्ती म्हणल्या गेलं, हिला पांढरा पांढरी आईसुद्धा म्हणलं गेलेलं आहे, पांढरा देवीसुद्धा हिला म्हणलं गेलेलं आहे. हिला काही देवांचं वरदान आहे म्हणून ही. आणि ही पानाच्या पाण्याच्या तळाशी जाऊन डुबणारी ही एकमेव वनस्पती.
पहिलं मारलं तर मारलं, आता मारू त्या मला याला.